याच्यासोबत टोपी आहे, जर्किंग आहे मोठं, एक्सेल आहे आणि याची विक्री आहे 500 रुपये. हा आहे टोपी आहे, कपडा चांगला आहे मस्त मध्ये, 2 in 1 आहे. 650 रुपये ह्याची विक्री आहे. एल साईज आहे. पॉकेट वगैरे तुम्ही पाहू शकता. कपडा एक नंबर आहे, फॅन्सी आहे एकदम. 2 in आहे, 2 in 1. ह्याची किंमत आहे 650 रुपये. आणि हा पूर्ण एक्सेल आहे, एक्सेल आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा कपडा आपण या ठिकाणी. आणि ह्याला पूर्णपणे असे हे आहे, चेन आहे, टोपी आहे, ॲडजस्टेबल आहे पूर्णपणे, चेन आहे, काढता येते, ठेवता येते. आणि एक नंबर आहे, 2 in 1. Pocket वगैरे मस्त मध्ये, फॅन्सी लुक वगैरे भरपूर छान आहे मस्त मध्ये. हा 700 रुपयाला आहे. याच्यामध्ये साईज XXL आहे. एक नंबर कपडा आहे. हा देखील चांगला कपडा आहे, 700 रुपये आहे. टोपी वगैरे सगळी सुविधा या ठिकाणी आहे. हा जो आहे भला मोठा हेवी, भरपूर मोठा असा हा जर्किंग आहे, एकदम फुल. याची प्राइस आहे 2800 रुपये. तर तुम्हाला दिलं जाणार आहे फक्त 500 रुपयात, अवघ्या 500 रुपयात हे सर्व मिळणार आहे. हे जर्किंग वगैरे सगळं सगळं कुठंही तुम्हाला अशी हे ऑफर भेटणार नाही, एकदम परफेक्ट. तर यावंच लागते घ्यायला तुम्हाला. संपर्क आहे 8483865311. ठीक आहे, धन्यवाद.